नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र शिक्षक पदभरती संदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे आणि सध्या आपल्याला माहीत आहे की सध्या पवित्र पोर्टलवर नवीन सूचना आलेली आहे आणि या सूचनेनुसार बदल हा कॅन्डिडेटला करायचा असल्यास ते करू शकतात. आरक्षण बदल झाल्याचा परिणाम या पदभरतीच्या जी येणारी यादी आहे याच्यावर होणार आहे. कारण जे यादी मध्ये म्हणजे SCBC उमेदवार जे आहेत त्यांना पवित्र पोर्टल थ्रू EWSमध्ये जर त्यांना त्यांचं SCBCचं EWS convert करायचं असेल तर त्यासाठी 14 जानेवारीपर्यंत मुदत दिली, पण 25 जानेवारीपर्यंतचा हा काय गोंधळ आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. पहा, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जी शिक्षक भरती व्हावी यासाठी अनेक वर्ष संघटनेच्या माध्यमातून लढा देत असल्याची माहिती परमेश्वर इंगोले पाटील यांनी दिलेली असून यामध्ये SCBC या प्रवर्गात जे उमेदवार आहेत त्यांना EWS करून जो प्रवर्गाचा लाभ आहे ते घेण्यासाठीची मुदत 14 जानेवारीपर्यंत दिलेली आहे. या बदलाची मुदत जी आहे ती 26 जानेवारी अखेर करावी आणि ही भरती प्रक्रिया तात्काळ राबवावी अशी मागणी हे करत आहेत. यामध्ये पहा, राज्यातील अनुदानित, विनाअनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेमध्ये पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होणारी जी शिक्षक भरती प्रक्रिया आहे यामध्ये पुन्हा आरक्षण बदल झाला आहे, जो की वारंवार होत असतो. यामध्ये परत एकदा आरक्षण बदल झालेला आहे आणि या भरतीला अजूनही मुहूर्त मात्र सापडत नाही. यामुळे उमेदवारांमध्ये नाराजी पसरलेली आहे, जे की साहजिक आहे. शासनाने शैक्षणिक संस्थातील शिक्षक पदभरती पारदर्शी पद्धतीने करू या हेतूने राज्य शासनाने पवित्र पोर्टलची निर्मिती केली खरी, मात्र या भरतीला सुरुवातीपासूनच घरघर लागलेली असून मध्यंतरीच्या काळामध्ये शासकीय कोट्यातील 5800 जागा भरल्या आणि उर्वरित ज्या जागा आहेत त्या जवळपास 6000 जागा आहेत आणि ह्या भरणं अजून बाकी आहेत. यामध्ये खाजगी संस्थेचा मोठा सहभाग असून या भरतीसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांमध्ये आरक्षणामध्ये सामाजिक आणि शैक्षणिक मागास म्हणजेच SCBC वर्गातील आरक्षणास अंतरिम स्थगितीही मिळालेली असून यामुळे उच्च न्यायालयाच्या याचिकांच्या आधारे 23 डिसेंबर 2020 मधील तरतुदीनुसार लॉग इन करून 14 जानेवारीपर्यंत प्रवर्ग बदल करून घेण्यास मात्र सांगितलं आहे. आणि 25 जानेवारी इथे म्हटलं आहे, यानंतर 25 जानेवारी रोजी मराठा आरक्षणाबाबत सुनावणी होणार आहे आणि यात बदल झाला तर पुन्हा आरक्षणाचा बदल उमेदवारांना करावा लागतो की काय, हा एक प्रश्न आहे. याला मोठा कालावधी लागणार असल्याने भरती प्रक्रिया पुन्हा रखडण्याची शक्यता मात्र नाकारता येत नाही. शासनाने भरतीबाबत ठोस निर्णय घेऊन एकदाचा हा प्रश्न मार्गी लावणं फार गरजेचं आहे. कारण SCBC उमेदवारांना जे EWSमध्ये कन्व्हर्जन आहे ते करून घेता येतं, परंतु मग पुढे चालून ज्या येणारे प्रिफरन्स आहेत ते कसे येणार, मग ते कसे लॉक होणार याबद्दल, किंवा मग यांच्या ज्या SEBCच्या जागा आहेत मग त्या कशा भरल्या जाणार, EWSचा मग प्रिफरन्स आणि SEBCचे प्रिफरन्स हे वेगळ्या पद्धतीचे असतात, मग उमेदवाराला हे दोन्हीमधून सिलेक्ट करणं आणि त्यात पण 25 जानेवारीचा जो निकाल आहे, हा जो सुनावणी आहे, सुनावणी आहे, निकाल नाही, तर ही जी सुनावणी आहे यामध्ये अजून जर काय बदल आले तर नेमकं काय होईल याबद्दल बरेचसे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहेत जे की या कॅटेगरीमध्ये येतात. आणि बाकीच्या उमेदवारांना हा पण अडचण आहे की यामुळे त्यांच्यासुद्धा याद्या लागत नाही आहेत. तर ह्या काही बाबी आहेत ज्या पवित्र पोर्टलमधून होणाऱ्या पदभरतीमध्ये वारंवार आपल्या उमेदवारांची निराशा करतात. तर यावेळेस तरी शासनाकडून ठोस पाऊल उचलून योग्य तो निर्णय घेऊन उमेदवारांना जास्त वेळ पण न वाया जाता पुढची यादी तात्काळ म्हणजे लवकरात लवकर लावणं हे अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांना तरी ॲटलिस्ट त्या नोकरीचा आनंद घेता येईल. तर या व्यतिरिक्त काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि या तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ मात्र शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.